Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पोलीस विभागातर्फे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा कशा पद्धतीने साजरा केला जावा याच्या संदर्भाने आमच्या हेडक्वार्टरकडून ज्या सूचना आल्या होत्या त्याप्रमाणे जसं आदरणीय सी पी सरांनी सांगितलं त्याच धर्तीवरचे सर्व कार्यक्रम हे ग्रामीण भागात सुद्धा घेण्यात येत आहेत. सोलापूर ग्रामीणमध्ये एकूण पंचवीस पोलीस स्टेशन्स आहेत. या सर्व पंचवीस पोलीस स्टेशन्समध्ये आपण जी मॅनपॉवर आहे त्याच्या पाच पट इतक्या प्रमाणामध्ये त्यांनी फ्लॅग्स हे उपलब्ध करून द्यायचे आहेत आणि आपल्या जवळच्या लोकांना ते द्यायचे आहेत. अशा पद्धतीने आमच्या संपूर्ण मॅनपॉवरचे मिळून दहा हजार फ्लॅग्सच्या वाटपाचं आता काम सुरू आहे. या अनुषंगाने कार्यालयांमध्ये आपण ध्वज वाटपासाठीची केंद्र बनवलेली आहेत. जे आपल्या सर्व पोलीस लाईन्स आहेत त्या सर्व पोलीस लाईन्समध्ये सुद्धा ध्वज हे उपलब्ध असणार आहेत. या निमित्तानं खूप मोठ्या संख्येनं लोक हे पोलीस लाईन्समध्ये किंवा पोलीस स्टेशन्समध्ये जाणार असल्यामुळे आपल्याला पोलीस स्टेशनच्या आवाराची स्वच्छता असेल किंवा त्या ठिकाणचं वृक्षारोपण असेल, त्या ठिकाणचं सुशोभीकरण असेल किंवा जो ध्वज आपण त्यांना देत आहोत तो ध्वजाचा कुठलाही अवमान न होता त्या ध्वजाचं सर्व योग्य पद्धतीनंच आपल्याला ध्वज फडकवायचा आहे याच्या संदर्भातल्या सूचना असतील या देण्याचं काम सुरू आहे. संपूर्ण पंचवीस पोलीस स्टेशनमध्ये फ्लॅग मार्च हा झालेला आहे. फ्लॅग मार्च हा रूट मार्चपेक्षा वेगळा असतो, ज्यामध्ये तिरंगा ध्वज समोर ठेवून संपूर्ण बँड पथक हे राष्ट्रभक्तीपर गीत वाजवत असतात आणि त्यामध्ये आपण माजी सैनिक, माजी पोलीस, माजी पॅरामिलिटरीमधले लोक, त्या त्या ठिकाणचे एन सी सीचे कॅडेट्स, स्काउट गाईड्स अशा सगळ्यांना सहभागी करून घेऊन सर्व पंचवीस ठिकाणी शेकडोंच्या संख्येनं हा फ्लॅग मार्च निघालेला आहे. आणि मग फ्लॅग मार्चची जी सांगता आहे ती राष्ट्रगीताने आणि तिथं पथसंचलन जिथं समाप्त होतं तिथं पथनाट्य, अवेअरनेस अशा पद्धतीने हा कार्यक्रम उपक्रम सर्व पंचवीस पोलीस स्टेशनमध्ये पूर्ण झाला. जे पंच्याहत्तर किलोमीटरची दौड आहे ज्यामध्ये सुरुवातीचे काही दिवस चार किलोमीटर रनिंग करायचं आहे, नंतरचे काही दिवस पाच किलोमीटर रनिंग करायचं आहे आणि शेवटचा दिवस चौदा तारखेला दहा किलोमीटर रनिंग करायचं आहे. तर त्या अनुषंगाने ऑलरेडी पंचवीस जुलैपासून रनिंग हेडक्वार्टरमध्ये आणि सर्व पोलीस स्टेशनच्या स्तरावरती सुरू आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनने कमीत कमी पंच्याहत्तर लोकांचे किमती मुद्देमाल हे कोर्टाकडून परवानगी घेऊन सगळी रीतसर प्रोसिजर पूर्ण करून पंधरा ऑगस्टच्या आत परत द्यायचे आणि याच्यावरती सुद्धा आपलं कामकाज सुरू आहे. मुलींची सुरक्षितता, सायबर गुन्हे, अंमली पदार्थांचे दुष्परिणाम या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये जे पंच्याहत्तर अवेअरनेसचे सेशन्स घ्यायचे, ज्यामध्ये प्रत्येक डीवायएसपीनं किमान एक मोठ्या शाळा महाविद्यालयामध्ये आणि प्रत्येक प्रभारी अधिकाऱ्याने किमान दोन ठिकाणी अशा पद्धतीने पंचवीस पोलीस स्टेशनमध्ये ह्या पंच्याहत्तर व्याख्यानांचं नियोजन करण्यात आलं आहे आणि त्यापैकी बऱ्यापैकी व्याख्यानं पूर्ण झालेली आहेत. उर्वरित सुद्धा आपली पंधरा तारखेच्या आत पूर्ण होतील. शांतता समितीच्या बैठका सुरू आहेत. पोलिसांचे गणवेश, शस्त्रास्त्र, विविध विशेष वाहनं जी असतात, फोटोग्राफ्स पूर्वीचे जे आहे, डायल वन वन टू, श्वान प्रात्यक्षिकं, या सगळ्या गोष्टींचा प्रत्येक पोलीस स्टेशनच्या स्तरावरती रोटेशनमध्ये माहिती देणं आणि शाळा महाविद्यालयांमधल्या मुलांना पोलीस कॅम्पसमध्ये बोलवणं आणि त्या अनुषंगाने त्यांना पोलिसिंग कसं चालतं याची माहिती पण व्हावी आणि एक मैत्रभाव निर्माण व्हावा आझादी का अमृत महोत्सवच्या निमित्ताने, यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.